नमस्कार. 98वं Akhil Bharatiya Marathi Sahitya Sammelan हे छत्रपती शिवाजी महाराज साहित्यनगरी तालकोटरा स्टेडियम या ठिकाणी संपन्न होत आहे. या संमेलनामध्ये सहभागी होण्यासाठी अनेक मान्यवर साहित्यिक, लेखक आणि साहित्य रसिकांनी गर्दी केलेली आहे. त्यातल्याच एक ज्येष्ठ साहित्यिक कवयित्री स्वाती सुरंगळीकर आपल्यासोबत आहेत. त्या आपल्या nagpurच्याच आहेत आणि अभिव्यक्ती या संस्थेच्या त्या अध्यक्ष आहेत आणि उत्तम अभिनेत्री देखील त्या आहेत. आजच्या साहित्य प्रवाहाविषयी, काव्यप्रवाहाविषयी आणि एकंदरीतच साहित्य संमेलनांच्या आयोजनाविषयी आपण त्यांच्याशी बातचीत करूया. नमस्कार.
नमस्कार.
या साहित्य संमेलनासाठी आपण आवर्जून आला आहात. आपल्याला साहित्य संमेलनाच्या आयोजन समितीने आमंत्रित केलेलं आहे. निमंत्रितांच्या साहित्य संमेलन, कवी संमेलनामध्ये आपण सहभागी होणार आहात, आपली कविता सादर करणार आहात. त्याबद्दल पहिल्यांदा तुमचं मनपूर्वक अभिनंदन. माझा पहिला प्रश्न असा हा की जुनी कविता आणि आत्ताची नवीन कविता, कारण हा कवितेचा प्रवास खूप मोठा आहे, दीर्घ आहे, तर हा प्रवाह कसा आहे आणि त्यात कसे बदल होत गेलेले तुम्हाला जाणवतात?
नवी कविता ना गेय होती, लक्षात राहायची पटकन आणि ते शब्द जरा जड असले तरीसुद्धा ते घोळायचे आपल्या जिभेवर. पण थोडीशी क्लिष्ट होती जुनी कविता. आता थोडी मोकळी आहे, थोडं मुक्त छंदात आलेली आहे आणि सहजपणे कळते. तर तिची सहजता हा गुण मला तसा आवडतो. पण थोडासा अभ्यास कमी पडतो हे पण लक्षात येतं आणि त्याच्यासाठी वाट बघणं ते सुद्धा थोडंसं कमी पडतं. लवकर प्रसिद्ध करावीशी वाटते कविता. तर हा तो फरक आहे. जुने लोक खूप दिवस थांबायचे आणि कधीतरी आपला पहिला काव्यसंग्रह काढायचे. तसं आता होत नाही. भराभरा प्रकाशकही खूप आहेत. पण काही नाही, त्याला प्रत्येकाला आपला वर्ग मिळतो. त्याच्यामुळे काढत राहावं आणि होत राहावं. असं असं होऊ नये, नवीन कवींनी काढू नये, फार वाट बघावी. तर ज्याच्या स्वभावाचा प्रश्न आहे, तर चालू द्यावं असं काही.
ह्या साहित्यिक जो हा कवितेचा प्रवास आहे, ह्यातले जे बदल आहेत, त्यातला दर्जा आहे, त्यातलं कंटेंट, याच्याविषयी बरेचदा टीका होत असते की अलीकडच्या कविता ह्या खूप उथळ असतात, थोड्याशा त्यात आशय घनता कमी असते आणि त्या वाचकांपर्यंत खूप अशा पोचत नाहीत, त्या लगेच विसरल्या जातात. पण जुन्या कविता मात्र आजही अनेकांच्या लक्षात राहतात, कारण त्याची सकसता आणि त्याचा दर्जा. तर ह्यांची तुलना आपण या दृष्टिकोनातून जुन्या कविता आणि नवीन कविता यात कशी कराल?
पण हा काळाचा फरक आहे. जुन्या कविता छान असल्या तरी जुने लोक आता तसे नाहीत, ते समजणारे लोक नाहीत. आताचा ग्रुप कसा आहे की आताचा थोडा सहज जाणारा ग्रुप आहे की इझी गोईंग असा रसिक आहे. तर त्याच्या दृष्टीने त्याचे कवी त्याला मिळत आहेत. म्हणजे आता आपण जुन्या लोकांचं वाचत असेल तर जुन्या लोकांना आपण लायब्ररीतनं वगैरे शोधू शकतो, करू शकतो. पण नवीन लोकांनी मग जायचं नाही का? म्हणजे काय ते राजहंसाचे चालणे किंवा लता मंगेशकर गाते म्हणजे आपण गायचं नाही का? तर असं काही होत नाही. मला सुद्धा असं वाटायचं की आपल्याला फार कल्पक आणि खूप कलात्मक असे शब्द सुचत नाहीत असे, पण म्हणून व्यक्त होणं थांबत नाही अहो. तर आपल्याला व्यक्त व्हावंसंच वाटतं आणि जे वाटतं ते सांगायला आणि ऐकायला जर कोणी असलं तर हुरूप येतोच. <laughs>
म्हणजे कविता ही व्यक्त होण्याचं एक सकस माध्यम आहे आणि ते कुठल्याही आणि कुठल्याही पातळीवर झालं तरी ते वावगं नाही. प्रत्येकाने व्यक्त व्हावं असं तुम्हाला म्हणायचं आहे आणि ते खरोखरच योग्य आहे. मला असं सांगा आता की एक साहित्यिक म्हणून, एक ज्येष्ठ कवयित्री म्हणून अनेक वर्ष झाले तुम्ही या साहित्याच्या क्षेत्रामध्ये काम करता आहात, तेव्हा अनेक संमेलनांमधून देखील आपण हजेरी लावलेली आहे. तर अशा प्रकारचं जे संमेलनांचं आयोजन वर्षातनं एकदा होत असतं, या संमेलनांचं स्वरूप बदललेलं आहे असं वाटतं का? ते सकारात्मक आहे की नकारात्मक आहे? आणि किंवा जर कसं असेल तुमच्या दृष्टीने जे असेल तर तुमची या संमेलनाकडून काय अपेक्षा असेल?
नाही, आता स्वरूप बदललेलं आहे तर ते जास्त व्यापक झालेलं आहे. मी तर म्हणेन की खूप लोकांना सहभागी करून घेतात. पूर्वी कविकट्टा कुठे होता? नव्हता ना. आता तुम्ही 1500-1500 लोक तुमच्याकडे येतात, कविता पाठवतात आणि त्यातनं तुम्ही 300 वगैरे कविता निवडता, म्हणजे काहीतरी तुम्ही बेस्टच निवडतात. तर व्यापक झालेलं आहे की वेगवेगळ्या प्रांतात, वेगवेगळ्या भागातनं, maharashtra च्या म्हणा, बाकीच्या कुठल्याही जगातनं सुद्धा, आता परदेशातनं सुद्धा मराठी कवी इथे आलेले आहेत. तर ते आता आत्ताचं स्वरूप हे खूप व्यापक आहे, उत्सवी आहे अशी टीका होते, पण आता आपलं टाईपच तसं झालं की आपल्याला असं उत्सवी असं आवडतं. तर ते काही वाईट नाही, पण आणखीन अर्थपूर्ण व्हायला पाहिजे, आणखीन चांगले कंटेंट्स तुम्ही जे म्हणतात ना की चांगल्या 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 विषयांवरती परिसंवाद व्हायला पाहिजे की जे माहितीपूर्ण असतील. तर असं घडतं आहे आणि थोडं नाही पण घडत कधी कधी. तर जास्त चांगलं घडतं आहे एवढं नक्की.
थोडंसं मिश्र स्वरूप त्याचं आहे असं आपल्याला म्हणता येईल, कारण शेवटी चांगल्या आणि वाईट दोन्ही बाजू यात असतातच.
आणि बघा ना, म्हणजे आता जे ना बहुभाषिक कवी संमेलन यावेळी आहे आणि त्याच्यामध्ये मी आहे. त्याचं स्वरूप असं होतं पूर्वी की बहुभाषिकमधले कोणीतरी डोंगरी भाषेतनं बोलायचा, मग कोणी छत्तीसगडी, मग असं त्या त्या आपल्या भाषेतल्या कविता सांगायचे, ते कळायचं नाही, ते आधी त्याचा गोषवारा सांगायचे. पण आता आम्ही या ज्या बहुभाषिक कवी संमेलनाने काय करणार आहोत, आपली एक स्वतःची कविता ऐकवायची आणि नंतर आता माझ्याकडे आली आहे ती आसामी भाषेतल्या मोठे कवी आहेत, त्यांचं मराठीत भाषांतर केलं आहे निरंजन उजगरे यांनी, तर त्यांची कविता मी सांगायची. तर हे खूप छान आहे, म्हणजे दुसऱ्या भाषेतलं पण मराठी भाषेत आपल्याकडे आणून त्यांचा विचार या संमेलनामध्ये म्हणजे बहुभाषिक कवी संमेलनात केला जाणार आहे. तर हे किती छान आहे ना. म्हणजे अनाकलनीय भाषेत काहीतरी ऐकण्यापेक्षा ती भाषा मराठीत अनुवादित होऊन आपल्याकडे तो विचार येईल, तर हे फार छान आहे. या इथलं मला बरं वाटलं.
हे साहित्य संमेलन उपयुक्त आहेत की अशा प्रकारची आयोजनं व्हायला हवीत का, की ते केवळ वर्षातनं एकदाच व्हावीत, की ती जिल्हास्तरावर व्हावी? कारण मराठी भाषेचा प्रचार आणि प्रसार अशा संमेलनांमधून होण्याचं हे एक महत्त्वाचं माध्यम आहे. आपल्याला काय वाटतं याबाबत?
नाही, जिल्हास्तरावर व्हावीत. कारण की सगळेच जण काही अखिल भारतीय संमेलनात पोहोचत नाही, त्याच्या गाळण्या पुष्कळ लागतात. तर जिल्हास्तरावर व्हावं आपापल्या ठिकाणी आणि त्याचं कौतुक असतं. तुम्ही तिथे जाऊन म्हटलं तर सगळ्यांना कळेल असंही काही नाही, म्हणजे गावातल्या सगळ्यांना असं. तर जिल्हास्तरावरती होण्याची ही आयडिया मला आवडलेली आहे. आणि मग त्या त्या लोकांना महत्त्व मिळतं ना. मग तुम्ही त्या तिथले परीक्षक नेमणार, परिसंवादात तिथले वक्ते आणणार, तर प्रत्येकाचं महत्त्व वाढेल आणि हे व्हायला हवं.
तिथल्या स्थानिक लोकांना देखील व्यासपीठ उपलब्ध होऊ शकतं अशा प्रकारे. तुम्ही अनेक वर्ष झाले nagpurच्या तुम्ही आहात आणि nagpurच्या अभिव्यक्ती ही एक लेखिकांची महत्त्वाची साहित्यिक संस्था nagpurात आहे. या संस्थेच्या माध्यमातून आपण मराठी भाषेचा जागर, मराठी भाषेच्या विकासासाठी, प्रचारासाठी आपण प्रयत्नरत आहात. तेव्हा या अभिव्यक्तीचे तुमचे काय उपक्रम आहे मराठी भाषेच्या ऊर्जितावस्थेच्या दृष्टिकोनातून?
मी अभिव्यक्तीमध्ये आत्ता नुकतीच म्हणजे महिन्याभरापूर्वी आलेली आहे. ती अध्यक्षपदाची जबाबदारी माझ्याकडे आली आहे. तर त्याच्यामध्ये साहित्यिकच कार्यक्रम होतात आणि मला अभिमान आहे की 48 वर्ष झाली या अभिव्यक्ती nagpurच्या संस्थेला आणि तिची स्थापना म्हणजे स्थापनेबद्दलचा पहिला विचार माननीय राम शेवाळकरांनी केला होता की त्यांना वाटलं की वैदर्भीय लेखिकांमध्ये, कवयित्रींमध्ये इतकं पोटेन्शियल आहे, तर त्यांना वेगळं व्यासपीठ मिळायला हवं आणि म्हणून त्यांनी ही कल्पना मांडली. आणि त्यावेळच्या ज्या सगळ्या छान छान लेखिका होत्या तर त्यांनी ती उचलून धरली आणि 77 साली अभिव्यक्तीची निर्मिती झाली. आणि खरंच ही संस्थानं नव्या आणि जुन्या लोकांना सांभाळून घेते, नवीन लोकांसाठी चांगले उपक्रम राबवते, स्पर्धा घेते, पुरस्कार देते, नंतर सामाजिक जाणीवसुद्धा जपते. आम्ही सामाजिक संस्थांसाठी सुद्धा काम करतो आणि साहित्यिक तर आमचे कार्यक्रम चालूच असतात. आमच्या देणग्याच मुळात अशा मिळाल्या आणि काही देणग्या अशा आहेत की राष्ट्रवाद जपला पाहिजे किंवा देशप्रेम वाढलं पाहिजे. मेजर हेमंत जकाते त्यांनी आम्हाला केवळ राष्ट्रीय कार्यक्रम करण्यासाठी निधी दिलेला आहे. माझी एक मैत्रीण आहे, ते तिच्या मिस्टरांनी दिला आहे की छान छान भाषणं ऐकायला मिळाली पाहिजेत लोकांना. तर असं. आणि मला आता नुकताच बालगंधर्व एकपात्री कलाकार पुरस्कार मिळाला आहे. कविता मी देशविदेशात 500 कार्यक्रम करून पोचवला म्हणून. तर मी एक एकपात्री कार्यक्रम सुरू केला आहे की vidharbhaतल्या एकपात्री कलाकारांना व्यासपीठ मिळालं पाहिजे. तर असे वेगवेगळे सांस्कृतिक, साहित्यिक आणि सामाजिक असे तिन्ही कार्यक्रम अभिव्यक्ती राबवते.
तुमचं त्या पुरस्काराबद्दल मनपूर्वक अभिनंदन. आणि आपण आता कवयित्री आहात, तर तुमची एखादी छान कविता ऐकायला आम्हाला आवडेल आणि त्यांनी आपण आपल्या या गप्पांचा शेवट करूया.
मी ना दिल्लीत राहिलेली आहे आणि दिल्लीमध्ये होते मी 96 ते 2000. मला nagpurहून दिल्लीला बदली झाली, इतकं वाईट वाटलं होतं की आपला मुलूक सोडायचा, मराठी भाषा सोडायची. पण दिल्लीमध्ये बऱ्याच पहिल्या पहिल्या गोष्टी घडल्या. माझं पहिल्या पुस्तकाची तयारी, 90 कविता एका वर्षी सुचल्या, त्याचं पुस्तक मी तयार केलं. नंतर पहिला जो माझा एकपात्री, आता 500 झालेत, पण पहिला जो कार्यक्रम झाला तो दिल्लीच्या वनिता समाजात झाला. नंतर मला कविता सांगण्याची आवड आहे, तर म्हणून मी म्हटलं की पुस्तक काय काढायचं, आपण कॅसेट काढू. ऑडिओ कॅसेट काढली. तर त्याची ती पहिली कॅसेट इथेच काढली, एका हिंदी माणसाच्या ह्याच्यामध्ये, काय म्हणतात, स्टुडिओमध्ये. मी प्रांजली, माझी ती कॅसेट होती. तर तो म्हणाला की क्या मॅडम आप किसी को श्रद्धांजली दे रही है. म्हणजे इतक्या अमराठी वातावरणात मी माझी पहिली कॅसेट काढली. आणि इथे एक जर्नल निघतं पोएट्री सोसायटी ऑफ इंडियाचं, तर त्याच्यामध्ये भारतीय भाषांमधल्या कवितांचा इंग्रजी अनुवाद देतात आणि तो तेव्हा 64 देशांमध्ये जायचा. तर त्याच्यात माझी एक कविता भाषांतर इथून इंग्लिशमध्ये आली. पण इंग्लिशमधली कविता ना तशी थोडीशी दत्तक मुलीसारखी वाटते मला, आणि मराठी कविता ही अगदी पोटच्या पोरीसारखी. तर त्यात आलेली मराठी कविता ही दिल्लीहून जी सगळीकडे गेली ती कविता मी आपल्याला सांगते. शीर्षक आहे या सुखांनो. पत्ता शोधत आल्यासारखी दुःख माझ्या दारी आली. या कवितेतला विचार फार भारतीय आहे असं त्यांना वाटलं आणि म्हणून त्यांनी ही कविता म्हणजे जाऊ देत, इतर देशांना कळू दे हा विचार. तर पत्ता शोधत आल्यासारखी दुःख माझ्या दारी आली. मी त्यांना म्हणाले दारी आलात तुम्ही, यायला माझी हरकत नाही हो, पण तुम्हाला द्यायला, तुमच्या स्वागताला <laughs> माझ्याजवळ खरोखरच काही नाही. दुःखांना मी म्हणाले तुमच्या आधी बरेच भाईबंद येऊन गेलेत. दुःखांना मी म्हणाले तुमच्या आधी बरेच भाईबंद येऊन गेलेत, अश्रू, हुंदके, उमाळे, उसासे सारं सारं काही घेऊन गेलेत. हे ऐकून काही दुःख दारातनंच परत गेली. खातिरदारी होणार नाही म्हटल्यानंतर हे ऐकून काही दुःख दारातनंच परत गेली, काही मात्र चिवट्टसारखी आगंतुकपणे घरात शिरली. माझ्या अनातिथ्यामुळं दुःख बरीच रोडावली. घराघरातनं उलटं होत असतं. आपण दुःखांना इतकं कुरवाळतो, इतकं लाडावतो, ती अशी सोकावतात, फोफावतात, घरभर पसरतात, सुखांना येता येत नाही. माझ्या अनातिथ्यामुळं दुःख बरीच रोडावली आणि अनुकूल वातावरण नाहीसं बघून हळूहळू पसार झाली.